दोन हजार तेवीस हे वर्ष भारतासाठी प्रेरणादायी ठरलं आहे, असा दावा भक्तांकडून केला जातोय. कारण म्हणे तर देशानं मोठे पल्ले गाठत पराक्रम केले आहेत. पराक्रमामध्ये मणिपूर, हरियाणासारख्या घटना, वाढती महागाई, बेरोजगारी इत्यादी अनेक गोष्टींना जाणीवपूर्वक बगल दिली जाते आणि भक्तांकडून जागतिक स्तरावर भारतानं आपल्या अष्टपैलू कामगिरीनं कशी छाप सोडली. दोन हजार तेवीस मधील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची काही खास छायाचित्र शेअर केली जात आहेत. या देशानं पंतप्रधान किती हळवे, किती संवेदनशील, गरिबांच्या घरी जाऊन चहा घेणारे, चहा विकणारे, गोरगरिबांसाठी दहा लाखाचा सूट घालून विदेश वाऱ्या करणारे प्रधानमंत्री किती चांगले आहेत हे भासवलं जातंय. त्यातच विकसित भारताचा रथ आता गावोगाव फिरून त्याचा प्रचार करत आहेत. सन दोन हजार तेवीस मधल्या अनेक चांगल्या गोष्टी यातून पुढे आणल्या जात आहेत. मात्र सोशल मीडियाच्या माध्यमातून भारत हे वेगवेगळ्या जुगार ॲप्स वापर करत तरुण पिढी कशी जुगारी बनली, दारूची विक्री उच्चांक प्रस्थापित झाला, नाणेनिधीनं कर्जाची आकडेवारी जाहीर केली, त्यामध्ये भारत देश कर्जाच्या काळोखात कसा बुडत आहे हे सत्य समोर आणलं आहे. जी एस टीसह सामान्य माणूस, शेतकरी वेगवेगळ्या कराच्या कचाट्यात कसा भरडला जातोय, गरिबांच्या हक्काचं शिक्षण बंद पाडण्याचा घाट कसा घातला जातोय इत्यादी अनेक गोष्टी गेल्या काही वर्षापासून दुर्दैवी ठरल्या आहेत. मात्र त्याचा उपभोग होणंही गरजेचं असतं. दुर्दैवाने ते होताना दिसत नाही.